आवाज तुम्ही ऐकताय ना, मस्त असे khuskhushit आणि kurkurit हे snacks बनवून तयार होतात. हे snacks जर तुम्ही एकदा घरी बनवलात ना, बाजारातून snacks आणणं तुम्ही पूर्णपणे विसरून जाल, कारण याची चव अगदी भन्नाट लागते आणि बनवायला इतके सोपे आहेत आणि खायला सुद्धा खूप जास्त हेल्दी आहेत, कारण हे snacks बनलेले आहेत रव्यापासून. अजिबातही तेल पीत नाहीत आणि महिनाभर तुम्ही याला मस्त स्टोअर करून ठेवू शकता आणि तुमच्या लहान मुलांना डब्यामध्ये हमखास देऊ शकता. चला तर मग हे snacks कसे बनवलेले आहेत त्याचीच रेसिपी पाहूया. तर इथे मी 1.5 कप बारीक rava घेतलेला आहे. बारीक रव्याचाच वापर करा, मोठा rava असेल ना तर तो मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि त्यानंतर हे snacks बनवायला घ्या. आता यामध्ये मी घालते 1 चमचा चिली फ्लेक्स, यामध्ये घालायचे 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा यामध्ये मी मिरेपूड घातलेली आहे, 1 चमचा साजूक तूप घातले, त्याऐवजी बटरचा सुद्धा वापर करू शकता. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे आणि तूप छान या मिश्रणाला लावून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत हे ना मळून घ्यायचं आहे. तर रव्याचे snacks खायला खूप जास्त हेल्दी असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागतो rava एकजीव होण्यासाठी, पण त्यानंतर एकदा rava भिजला ना की मस्त हे snacks बनवून तयार होतात. rava आपल्याला 15 मिनिट भिजत ठेवायचा आहे. तेल लावूनही आपण भिजत ठेवूया. 15 मिनिटांनंतर परत याला मळून घ्या, याचे छोटे छोटे पोर्शन काढून घ्या. आता काय करायचं आहे ना, आपण जे snacks बनवणार आहेत ना ते घरगुती पद्धतीमध्ये खूप छान असे रेखीव बनवून तयार होतात. त्यासाठी एक सोपी ट्रिक इथे वापरायची आहे. असे छोटे छोटे पेढे याचे काढून घेतले ना की तुमच्या घरी असा काटेरी चमचा असेलच. या काटेरी चमचावरती हे पीठ ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथे मी व्हिडिओ दाखवत आहे ना त्याप्रमाणे तुम्ही करत जा. 1-2 वेळेस प्रॅक्टिस केली ना की तुम्हाला पटकन जमून जाईल. आणि अशा पद्धतीने ते फोल्ड करून घ्यायचं आहे. चमच्यामुळे छान याला डिझाईन तयार होते आणि मस्त असे अट्रॅक्टिव्ह असे snacks हे दिसतात. तर अशाच पद्धतीने मी सगळे snacks बनवून घेणार आहे. हे दिसायला खूप जास्त क्यूट दिसतात आणि तितकेच जास्त चवीला चविष्ट होतात. तर अशा पद्धतीने मी सगळे snacks बनवून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता किती मस्त दिसत आहेत. तर लहान मुलांना सुद्धा अशा वेगळ्या प्रकारचा शेप ना खायला नक्कीच आवडेल. तर आता कढईमध्ये तेल ठेवले तळण्यासाठी. तेल मीडियम गरम झालं ना की यामध्ये हे सगळे snacks घालून घ्यायचे आहेत. खूप जास्त गरम तेलामध्ये तळू नका, कारण ते आतपर्यंत तळले गेले पाहिजेत, त्यामुळेच ते khuskhushit होतात. तर गॅसची फ्लेम तुम्ही मीडियम ठेवा आणि सुरुवातीला असे चमचाने हलवत हलवत त्याला तळून घ्या. खूप जास्त एकदाच पलटू नका, कारण त्याचा शेप पण बिघडला नाही पाहिजे.
तळायला खूप जास्त वेळ लागत नाही आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या स्नॅक्समध्ये अजिबातही तेल राहत नाही. मस्त असे लालसर रंगावरती हे snacks तळून घ्या. तर अशाच पद्धतीने बाकीचे पण snacks तळून घेत आहे. तर या रेसिपीला तुम्ही छानसं एखादं नाव मला सुचवा, त्यासाठी कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने मी सगळे snacks तळून घेतलेले आहेत आणि याचा आवाज तुम्ही ऐकू शकता, मस्त असे kurkurit झालेले आहेत. बघा, अजिबातही त्याला तेल राहत नाही. हे snacks तुम्ही चहासोबत सर्व करू शकता. नक्कीच तुम्हाला याची चव आवडेल आणि बनवायला खूप जास्त सोपे सुद्धा आहेत. तर हे snacks तुम्ही एखाद्या एअरटाईट बरणीमध्ये बंद करून महिनाभर स्टोअर करू शकता आणि तुमच्या लहान मुलांना हे हेल्दी snacks खाण्यामध्ये देऊ शकता. तर अशा छान छान नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असते. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओत नवीन एका अशा छान रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.